नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मी नेहमी असं म्हणतो, राजकारणात असो, आपल्या सामान्य माणसाच्या जगण्यात असो, सार्वजनिक जीवनात असो, धडा हा कोणासाठीही असो, पण तो सगळ्यांनी शिकायला काही हरकत नसते. धडा कुठचे? आपण पाठ्यपुस्तक म्हणजे काय? पाठ्यपुस्तकात जे लेख असतात ते धडेच असतात. वर्षानुवर्ष पाठ्यपुस्तकामध्ये दोन दोन तीन तीन वर्ष तेच धडे असतात, कारण त्या धड्यातून मुलांना शिकवलं जात असतं. त्यामध्ये अनेक अनुभव आलेले असतात, इतिहास आलेला असतो, हे सगळे धडे असतात. कोणाच्या काय चुका झाल्या, त्याचे परिणाम काय झाले, हेच त्या धड्यामधून आपण शिकत असतो. आणि त्यातून कुठल्या चुका करू नयेत आणि चुका होण्याची कुठे कुठे शक्यता असते हे आपल्याला शिकवलं जात असतं. हे शाळेत किंवा शिक्षण व्यवस्थेमध्ये असलं तरी सार्वजनिक जीवनात वावरणारे जे लोक असतात त्यांच्यासाठी कुठचं पाठ्यपुस्तक नसतं. त्यांच्यासाठी जगण्याच्या विविध क्षेत्रातल्या अनुभवावर त्यांना धडे मिळत असतात आणि ते धडे त्यांना शोधावे लागतात. ते जर शोधले आणि त्यापासून काही शिकलं तर मग तुम्हाला राजकारणात किंवा सार्वजनिक जीवनात यशस्वी होता येत असतं. अगदी व्यवसाय उद्योगामध्ये तेच असतं. बडे बडे व्यापारी, उद्योजक, उद्योगपती चुका करून दिवाळखोरीत जातात, पण त्यांनी ज्या चुका केल्या त्या आपण केल्या तर आपल्या उद्योगात, आपल्या व्यापारात आपलं नुकसान होईल हे ओळखून अनेक व्यापारी किंवा उद्योजक त्या चुका करत नाहीत. अगदी राजकारणात किंवा लढाई, इतिहास इतिहास का शिकायचा असतो? इतिहास आपण एवढ्यासाठी शिकतो की इतिहासात आधीच्या लोकांनी ज्या चुका केल्या, मग त्या लढाईतल्या असतील, राजकीय डावपेचातल्या असतील, त्या आपण करायच्या नाहीत, नाहीतर आपलासुद्धा त्यांच्यासारखाच कपाळमोक्ष होईल हे ओळखून वर्तमानातली किंवा भविष्यातली माणसं इतिहासातल्या चुकांची पुनरावृत्ती होऊ नये याची काळजी घेतात, त्याला धडा शिकणं म्हणतात. नरेंद्र मोदींविषयी मी नेहमी एक गोष्ट सांगतो. गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना कुठल्याही सरकारविरुद्ध आपल्याकडे गेल्या साठ सत्तर वर्षाचा अनुभव आपण बघितला तर प्रत्येक सरकार निवडून येतं तेव्हा ते लोकप्रियतेच्या शिखरावर असतं. पण सहसा कुठल्याही पक्षाला दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा निवडणूक जिंकणं सोपं नसतं. पहिल्यांदा निवडून येताना त्याची जी लोकप्रियता असते ती पुढच्या निवडणुकीत घटलेली दिसते. आपण अनेक पंतप्रधान, मुख्यमंत्री यांचा आपण आत्ता आपल्या शेजारी तेलंगणा नावाचं राज्य आहे, तिथे लागोपाठ दोन विधानसभेच्या निवडणुका प्रचंड बहुमताने जिंकणारे चंद्रशेखर राव यांचा आत्ताच्या निवडणुकीत डिसेंबर ऑक्टोबरमध्ये फ-, फ-, काय तो धुवा उडाला आणि पराभूत नामशेष झालेला काँग्रेस पक्ष परत सत्तेवर आला. याचं कारण असं की आधीच्या लोकांनी केलेल्या चुका आपल्याकडून होऊ नयेत याची काळजी चंद्रशेखर राव यांनी घेतली नव्हती. सांगण्याचा हेतू असा की आधीच्या पंतप्रधान नेहरू नरेंद्र मोदींच्या बाबतीत मी तेच अभ्यास, जो माझा राजकीय अभ्यास आहे, दहा वर्षात नरेंद्र मोदींनी एक चमत्कार असा घडवला आहे. विधानसभा काय ते बहुमत मिळवलं किंवा अधिक दुसऱ्यांदा तर अधिक मोठं बहुमत मिळवलं, हा मोदींनी केलेला चमत्कार आहे असं मी बिलकुल मानत नाही. मोदींनी केलेला खरा राजकीय चमत्कार कुठला असेल मित्रांनो, तर तो चमत्कार म्हणजे मोदींनी आपली लोकप्रियता सातत्याने कायम राखली आहे किंवा वाढवली आहे. दोन हजार तेराच्या मध्यानंतर किंवा उत्तरार्धात नरेंद्र मोदी राष्ट्रीय राजकारणाच्या शर्यतीत उतरले, पंतप्रधान व्हायला निघाले. तेव्हापासून ते लोकप्रियतेच्या शिखरावर होते. मोदी लाट त्यांनी निर्माण केली म्हणून त्यांना बहुमत मिळालं, हे विश्लेषण आपण ऐकले. पण पाच वर्ष देशात राज्य केलं, सरकार चालवलं, त्यानंतर त्यांची लोकप्रियता घटली नाही, उलट वाढली. चौदामध्ये एकतीस टक्के मतं होती, एकोणीसमध्ये पक्षाला त्यांनी अडतीस टक्के मतं मिळवून दिली. आपल्याबरोबर मित्र पक्षांचाही फायदा करून दिला. लोकप्रियता वाढत ठेवली आणि आता दहा वर्ष होत आली तरीही नरेंद्र मोदी लोकप्रियतेच्या शिखरावर आहेत. आणि भारतापुरती गोष्ट सोडून द्या, जागतिक पातळीवर ज्या विविध संस्था ॲप्रुव्हल रेटिंग नावाचा सर्वे करत असतात, या संस्थांनाही नरेंद्र मोदी हा चमत्कार वाटतो. कारण या गेल्या दहा वर्षात अनेक राजकीय नेते जगाच्या वेगवेगळ्या प, प, विभागामध्ये असलेले, देशामध्ये असलेले, यांची लोकप्रियता किती होती आणि ती पुढल्या वर्षात कशी घसरत गेली याचा रेकॉर्ड त्यांनी दिलेला आहे. आणि आपली लोकप्रियता दहा वर्ष टिकवलेले किंवा वाढवलेले जे मोजके नेते आहेत त्याच्यात एक नंबरवर नरेंद्र मोदींचं नाव आहे. तर हे मोदींना हा चमत्कार किंवा ही जादू कशी शक्य झाली हेही बघितलं पाहिजे. जर आपण राजकारणाचा अभ्यास करत असू तर आपण हे अत्यंत बारकाईने अभ्यासलं पाहिजे की नरेंद्र मोदी ही लोकप्रियता का टिकवू शकले. त्यांनी फार मोठा भारतात चमत्कार घडवला, किती अर्थव्यवस्था एक नंबरवर नेऊन ठेवली, लोकांना सु अख्खी सुखी सुखात नेऊन ठेवलं असं मी बिलकुल म्हणणार नाही. पण लोक दुःखी होणार नाहीत, आपल्यावर रागावणार नाहीत अशा पद्धतीचा कारभार नरेंद्र मोदींनी एका बाजूला केला आणि दुसरीकडे पक्षाचं आणि आपलं व्यक्तिगत राजकारण पुढे रेटताना आपल्या भूमिकेवर आडमुठेपणा ठेवला नाही.
मग हे का ठेवलं नाही याचा जेव्हा मी अभ्यास करत गेलो, बारकाईने एक एक घटना गेल्या दहा वर्षातल्या तपासत गेलो, तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की नरेंद्र मोदी हे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचे, म्हणजे आवश्यक आहेत त्यापेक्षा अधिकचे पाठ्यपुस्तकातले धडे शोधतात, त्याचा अभ्यास करतात, ते समजून घेतात. त्याचा अर्थ थोडक्यात असा की धडा भले नरेंद्र मोदींना नसेल किंवा भाजपसाठी मतदाराने काही धडा दिलाय असं बिलकुल नाही आहे, पण त्यातूनही नरेंद्र मोदी आपल्या विरोधकांना जनतेने जो धडा शिकवलाय त्यातून नरेंद्र मोदीसुद्धा शिकायचा प्रयत्न करतात. भारतीय जनता पक्ष आपल्या विरोधकांना जनतेने जो धडा दिलाय त्यापासून काही शिकायचा प्रयत्न करतो भारतीय जनता पक्ष. आणि यातला एक सहसा चर्चा न केलेला विषय असा आहे की आपल्या आधी जे भारताचे पंतप्रधान होऊन गेले, नेहरूंपासून लालबहादूर शास्त्री असोत, इंदिरा गांधी असोत, राजीव गांधी असोत, नरेंद्र मो काय ते सॉरी नरसिंहराव असोत, मोरारजी देसाई असोत किंवा अगदी शेवटचे मनमोहन सिंग असोत, यांच्याकडून ज्या ज्या चुका झाल्या जेणेकरून त्यांची किंवा त्यांच्या पक्षाची लोकप्रियता घटत गेली, याचा नरेंद्र मोदींनी अत्यंत बारकाईने अभ्यास केलेला दिसतो. त्यामुळे शासकीय निर्णय घेताना, सरकारची धोरणं ठरवताना किंवा आपल्या सहकारी मित्र पक्ष किंवा आपले विरोधी पक्ष यांच्याशी वागताना काय चुका करता कामा नयेत, ज्याचे कुठले विपरीत किंवा भयंकर परिणाम होऊ शकतील, याचा मोदींनी अत्यंत बारकाईने अभ्यास केलेला दिसतो. आणि म्हणून ज्या चुका यापूर्वीच्या, आत्ता तुम्ही ताजं उदाहरण तुम्हाला सांगेन की बंगालमध्ये आत्ता जो सर्वे झाला, काय तो टाइम्स नावनी सर्वे दिलाय, त्यामध्ये गेल्या वेळपेक्षा ममता दिदींची ताकद कमी होऊन भाजपची ताकद वाढेल असा तो अंदाज आहे. तो का आला? याचं कारण ममता दिदींनी केलेली चूक आहे. ममता दिदी दोन हजार अकरामध्ये सत्तेत आल्या किंवा दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी डाव्या आडा आघाडीला जबरदस्त तडाखा दिला. ती सगळी फक्त ममता दिदींची लोकप्रियता नव्हती, त्यापेक्षा डाव्या आघाडीने बंगालची सत्ता राबवताना केलेल्या ज्या चुका होत्या किंवा जनमानसाला पायदळी तुडवण्याचा जो आगंतुकपणा केलेला होता त्याची किंमत डाव्या आघाडीला मोजायला लागली आणि त्याचा फायदा ममता दिदींना मिळाला होता. सिंगूर किंवा नंदीग्राम इथे शेतकऱ्यांच्या ज जमिनी जबरदस्तीने घेऊन त्या टाटा वगैरे उद्योगपतींना देण्यात आल्या.
आणि विरोध करणाऱ्या गावकऱ्यांना चिरडून टाकण्याची पावलं डाव्या आघाडीच्या सरकारने उचलली. त्याचा फायदा घेऊन ममता दिदींनी त्या गांजलेल्या लोकांचं नेतृत्व करायचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम दोन हजार नऊची लोकसभा आणि दोन हजार अकराची विधानसभा यामध्ये दिसला. ममता दिदींना फायदा झाला. पण आज त्याच ममता दिदी जनता चिडली, रस्त्यावर उतरली तर काय होतं हे विसरल्यात. आपण कसं सत्तेवर आलो, आधीच्या नाकर्तेपणामुळे डाव्या आघाडीने सत्ता गमावली आणि आपण कमावली, हा धडा होता. तो धडा ममता दिदी विसरल्यात आणि त्याच्या परिणामी आगामी लोकसभेमध्ये भाजपला अधिक यश मिळणार आहे. पण ते यश भाजपचं असण्यापेक्षा ममता दिदीचं अपयश असेल. आणि म्हणून धडा शिकणं धडा शिकणं भारतीय जनता पक्ष चौदामध्ये एकोणीसमध्ये जिंकला, अनेक विधानसभांमध्ये हरला जिंकला, पण आपण जिंकल्यानंतर सुद्धा का जिंकलो आणि तो जिंकताना काय कुठल्या जागा गमावल्या तर का गमावल्या याचं आत्मपरीक्षण करतो. म्हणजे धडा दुसऱ्यांना असेल तो सुद्धा भाजपवाले किंवा मोदी शिकत असतात. हे मी तुम्हाला सगळं एवढ्यासाठी सांगितलं की आत्ता आपण बघतोय लोकसभा निवडणुका दाराशी उभ्या आहेत आणि एका बाजूला महायुती, एका बाजूला महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपावरून घासाघीस चालू आहे. पण अडीच वर्ष सत्तेत बसलेली महाविकास आघाडी, ज्याचे नेते उद्धव ठाकरे आणि शरद पवार आणि काँग्रेस हे आज एकत्र आहेत, पण एकत्र असताना सुद्धा त्यांच्यात एकमत होऊ शकत नाहीये. पण गेल्या पावणे दोन वर्षामध्ये भाजपच्या सोबत गेलेले एकनाथ शिंदे आणि गेल्या काही आठ नऊ महिन्यापासून भाजपबरोबर असलेले अजितदादा पवार या तिघांची जी महायुती आहे, फडणवीस, शिंदे, अजितदादा यांची जी महायुती आहे, त्यांच्या जागावरून आदळ अपट जागा वाटपावरून धुसफूस हाणामाऱ्या होताना दिसत नाहीयेत. तीनही नेते एका भाषेत बोलतायत की जागा वाटप शांतपणे होईल, आम्हाला महायुती निवडून आणायची आहे आणि मोदींचे हात बळकट करायचे आहेत, याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये एकमत आहे. जागांबद्दल घासाघीस चालू आहे, पण तरीही घासाघीस न होता जागा वाटप शांतपणे पार पडेल हे एकनाथ शिंदेसुद्धा सांगतात, अजितदादासुद्धा सांगतात. अमित शाह मुंबईत आले त्यांच्याबरोबर बसतात, परत दिल्लीला त्यांनाच भेटायला जात आहेत. हे बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते, एक गोष्ट लक्षात येते की जो धडा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासाठी होता तो ते शिकले नाहीत, पण शिंदे आणि अजितदादा शिकले. आता त्यांना धडा कुठचा होता? तो धडा होता तो दोन हजार अठरामध्ये दोन हजार चौदामध्ये भाजपबरोबर युती करून एन डी एत येऊन चंद्राबाबू नायडू यांनी आपल्या तेलुगू देशम पक्षाला आंध्र प्रदेशात परत एकदा नवं संजीवनी दिलेली होती. पण आपला ऑल इंडिया जीव नसताना नरेंद्र मोदींना हरवण्याच्या गर्जना करत चंद्राबाबू नायडू दोन हजार अठरामध्ये एन डी एतून बाहेर पडले आणि ज्या मोदींच्या लोकप्रियतेवर त्यांनी यश मिळवलं होतं, आपल्या पक्षाचे पुनरुज्जीवन केलं होतं, त्याच पक्षाला संपवण्याच्या आणाभाका करत चंद्राबाबूंच्या पक्षाने मोदींच्या विरोधातला पहिला अविश्वास प्रस्ताव आणला. आणि पुढच्या काळात दोन हजार एकोणीसची निवडणूक असो, लोकसभा विधानसभा, त्यात त्यांच्या पक्षाची धुळदाण उडाली. हा शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यासाठी धडा होता. किंबहुना त्यांच्या आधी नितीश कुमार यांनी जी आढ्यता दाखवली होती मोदी विरोधात, त्यामुळे त्यांच्याच पक्षाची धुळदाण उडाली होती. तो धडा चंद्राबाबूंनी बघायला पाहिजे होता, शिकायला पाहिजे होता. तो चंद्राबाबू शिकले नाहीत. त्याचे दुष्परिणाम म्हणजे दोन हजार चौदामध्ये नितीश कुमारचा पराभव हा चंद्राबाबू उद्धव ठाकरे यांच्यासाठी धडा होता. तोच चंद्राबाबूंना सुद्धा धडा होता, पण चंद्राबाबू अठरामध्ये शिक शिकले नाहीत. त्यांनी आगाऊपणा केला आणि आपल्या पक्षाची नासाडी करून घेतली. आता परत ते शरण कोणाला जात आहेत? त्याच मोदींना जात आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेचे निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तोच आगाऊपणा केला. चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांचं जे काय व्हायचं ते बट्ट्याबोळ झालाय. हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी धडा होता की आपला जीव किती आणि आपण आव्हान कोणाला देतोय. तर हे जे नितीश कुमार असोत, चंद्राबाबू असोत, हे उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्यासाठी धडा होतोय. कारण चौदा असो किंवा एकोणीस असो, शरद पवारांना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात सुद्धा उभारी देता आली नव्हती. त्यामुळे आपला जीव किती आहे आणि आपण आव्हान कोणाला देतोय हे जर ठाकरे आणि पवार या दोघांनीच समजून घेतलं असतं, नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांचं जो वट्ट्याबोळ झाला त्यापासून पवार आणि ठाकरे काही शिकले असते तर शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष फुटले नसते, दुभंगले नसते. ठाकरे आणि पवार यांच्या हातातून त्यांचेच पक्ष हिरावून घेतले गेले नसते. पण गंमत अशी आहे की त्यांच्याकडून बाहेर पडलेले अजितदादा किंवा एकनाथ शिंदे आपण मोदींच्या नेतृत्वाखाली राजकारणात उभे राहू शकतोय हे ओळखू नयेत आणि म्हणून लोकसभेच्या जागा वाटपाबद्दल फार अडवणूक करणारी भूमिका ही चुकूनही एकनाथ शिंदे बोललेले नाहीत किंवा अजितदादासुद्धा बोललेले नाहीत. अजितदादांचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे सुनील तटकरे सुद्धा अडवणुकीची भूमिका किंवा भाषा बोलत नाहीयेत.
आणि म्हणून मी जे शीर्षक दिलं आहे आजच्या विषयाला की धडा होता उद्धव आणि पवारांसाठी, पण शिकले कोण तर शिंदे आणि अजितदादा. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. ज्या चुका उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी केल्या त्या आपण करायच्या नाहीत. आपल्याला राजकारणातलं भविष्य किंवा भवितव्य हे मोदींबरोबर राहिलं तो असणार आणि जोपर्यंत आपला पाय रोवून आपला पक्ष उभा राहत नाही तोपर्यंत आव्हानाची भाषा उपयोगी नसते, तर तडजोडीची भाषा आवश्यक असते. हे नितीश कुमारांना कळलं नाही, चंद्राबाबूंना कळलं नाही आणि त्यांचं परि परिणाम बघून उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना कळलं नाही. त्याची किंमत या प्रत्येकाने मोजली आहे. पण त्यापासून योग्य तो धडा एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी घेतलेला दिसतो. आणि म्हणून आजसुद्धा सत्तेत सहभागी झाल्यानंतर आपण कितीही गमजा केल्या तरी महाराष्ट्रात आपल्याला लोकसभा किंवा विधानसभा निवडणुका लढवताना स्वयंभूपणे लढता येणार नाहीत. आपला पक्ष परत एकदा उभा करायचा असेल तर जनतेमधून मोठ्या संख्येने मतं मिळवायला पाहिजेत आणि निदान लोकसभेला तरी मोदींच्या नावावर मतदान होणार आहे. अख्ख्या देशाची अठराव्या लोकसभेची निवडणूक ही एका मध्यबिंदूने वि मध्यरेषेने विभागली गेलेली आहे. तुम्ही मोदींच्या बाजूचे असू शकता किंवा मोदींच्या विरोधात असू शकता आणि मोदींचं पारडं जड आहे, त्यामुळे जे जे लोक मोदींच्या सोबत असतील, म्हणून तर न नवीन पटनाईक असो किंवा नितीश कुमार असो, हे सुद्धा ऐन वेळेला निवडणुकीच्या तोंडावर मोदींच्या बाजूला किंवा भाजपच्या गोटात आलेले. अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे म्हणून मला अत्यंत चाणाक्ष राजकारणी वाटतात की जो धडा त्यांच्या आधीच्या नेतृत्वाला समजता आला नाही, समजून घेता आला नाही, शिकता आला नाही, जो धडा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना शिकून आणि समजून घेता आला नाही, तो धडा एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे अत्यंत सफाईदारपणे शिकलेत. आणि म्हणून जागा वाटपावरून कुठलाही हट्टीपणा न करता जागा किती लढवायच्या त्यापेक्षा जागा किती जिंकायच्या याकडे या दोघांनी अतिशय बारकाईने लक्ष दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की भविष्यात एकनाथ शिंदे असोत किंवा अजितदादा पवार असोत यांना राजकीय भविष्य आहे.
कारण केव्हा तडजोड व्हाय करायची आणि कधी आक्रमक व्हायचं हे या दोनही नेत्यांना कळतंय, हे त्यांच्या वागण्यावरून बोलण्यावरून दिसतं. नेपोलियनचं एक प्रसिद्ध उक्ती आहे, सुविचार आहे की कधी गाढवाचं कातडं सॉरी कधी कोल्ह्याचं कातडं पांघरायचं आणि कधी वाघ सिंहाचं कातडं पांघरायचं हे मला कळतं, म्हणून मी लढाया जिंकतो, असं जगप्रसिद्ध सेनापती नेपोलियन बोनापार्ट म्हणायचा. मला एकनाथ शिंदे किंवा अजितदादा यांच्या जागा वाटपाच्या संबंधातली वक्तव्य बघितली तर मला त्यांच्यामध्ये तो शहाणपणा दिसतो जो नेपोलियनच्या वक्तव्यामध्ये आहे. हे आज <clears throat> Lok Sabha निवडणूक ही एकनाथ शिंदे यांच्या नावावर आणि चेहऱ्यावर किंवा अजितदादांच्या नावावर आणि चेहऱ्यावर किंवा पक्ष चिन्हावर जिंकली जाणार नाहीये, तर तुम्ही कुठल्या गोटात आहात यावर त्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे जर तुम्ही मोदींच्या सोबत असाल तर मग तुमचे जिंकण्याचे चान्सेस वाढतात. आणि अशा वेळेला मोदींच्या विरोधात जाणं, मोदींच्या विरोधात भाष्य करणं किंवा भूमिका घेणं हा राजकीय आत्मघात ठरू शकेल हे या दोनही नेत्यांनी ओळखलंय. आणि म्हणून महाराष्ट्राच्या भविष्यातले दोन दिग्गज नेते एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या रूपाने महाराष्ट्राच्या राजकीय क्षितार क्षितिजावर उगवलेले तारे आहेत असं माझं मत आहे. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.